साधारण 2000-2001 सालची घटना आहे. मी महाविद्यालयामध्ये शिकत होतो आणि एके दिवशी असंच कॉलेजमध्ये जात असताना जे कॉलेजचं जे गेट आहे त्या परिसरामध्ये दोन रिक्षाचालकांची भांडणं झाली. त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला आणि त्या शाब्दिक वादाचं रूपांतर हाणामारीत होणार होतो आणि तेवढ्याच मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि बरेच जण त्या ठिकाणी त्यांची जी भांडणं बघत होते. अर्थात प्रत्येकाला भीती असते, भीती वाटते, त्याच्यामुळे जो तो बघ्याची भूमिका सर्वांनी घेतली होती. परंतु मला ते चित्र दिसलं आणि मला स्वतःला आत्मविश्वास होता की ह्यांची भांडणं मी सोडू शकतो, म्हणून तिथे जवळ गेलो मी त्यांच्या आणि तेवढ्यातच जो रिक्षाचालक होता, जो स्थानिक रिक्षाचालक होता, तो त्यांनी सत्तूर बाहेर काढला होता आणि तो बसलेला रिक्षाचालक होता त्याला मारणार होता. तेवढ्यात मी तो सत्तूर पकडला. आणि त्याचं कारण असं होतं की त्यांचे ते स्थानिक रिक्षाचालक होतं, त्याचं जे भाडं होतं ते दुसऱ्या परिसरातील रिक्षाचालकांनी ते भाडं घेतलं होतं आणि ते भाड्याचं जे पैसे होते, जी रक्कम होती ती फक्त 15 रुपयाची होती. त्याच्यामुळे माझ्या पुढच्या खिशामध्ये एक 10 रुपयाची नोट होती आणि दोन 5 रुपयाच्या नोटा होत्या. अशा तिन्ही नोटा मी त्याच्या खिशामध्ये टाकल्या आणि त्याला सांगितलं, तुझं भाडं तुला मिळालं. एखादा आपण रागाच्या भरात एखादं कृत्य करतो आणि त्याच्या भविष्यात होणारे गंभीर परिणाम आपल्याला समजत नाहीत. तो जो सत्तूर होता, समजा चुकून लागला असता त्याच्या, तर त्याचा हकनाक बळी गेला असता आणि ज्यांनी मारला त्याला जेलवारी झाली असती, तो जेलमध्ये गेला असता. म्हणजे दोघांचेही कुटुंबीय जे आहेत ते उघड्यावर पडले असते. ह्या ज्या घटना असतात, ह्या ज्या गोष्टी असतात, आपण विचार करत नाही. जेव्हा रागाच्या भरात आपण एखादं कृत्य करतो, त्याचे पुढील होणारे गंभीर परिणाम आपल्याला समजत नाहीत. मी कोल्हापूरचं जेल बघितलेलं आहे, कल्याणचं आधारवाडी जेल बघितलेलं आहे, तळोजाचं जेल बघितलेलं आहे, अलिबागचं जेल बघितलेलं आहे. म्हणजे मी काय जेलमध्ये गेलेलो नाही आहे, परंतु त्या जेलमध्ये भेटण्यासाठी जे नातेवाईक येतात, कोणाचा मुलगा येतो, कोणाची आई येते, कोणाचे बाबा येतात, कोणाची बहीण येते, असे असंख्य नातेवाईक त्यांना भेटायला येतात आरोपींना. त्यांच्या मी प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत.
त्यांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. रागाच्या भरात आपण एखादं कृत्य करतो, परंतु ह्या जेव्हा नंतरच्या ज्या प्रक्रिया आहेत ना, त्याच्यामध्ये आपलं आर्थिक आपली परिस्थिती खूप कमजोर होते. त्याच्यानंतर मानसिक स्वास्थ्य बिघडतं सगळ्यांचंच. अशी ही प्रक्रिया आहे. 5-5, 10-10, 15-15 वर्षे ह्या प्रक्रियेला लागतात. त्याच्यामुळे रागाच्या भरात कुठलंही कृत्य करू नका. RTOच्या अंतर्गत असं कुठलेही नियम नाही आहेत की बाबा रे तू ह्या ठिकाणचे पॅसेंजर घे, बाबा रे तू त्या ठिकाणचे पॅसेंजर घे, असं कुठलेही नियम नाही आहेत. हे रिक्षा चालक असेल किंवा ती रिक्षा चालकांची जी युनियन असेल ते म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी हे सर्व व्यवसाय असेल त्यांचा तो करत असतात. रिक्षा चालकांविषयी मला नितांत आदर आहे. बरेचसे रिक्षा चालक हे समाज प्रबोधनाचं काम करतात, कीर्तन करतात, भजन करतात, अशी चांगली रिक्षा चालकसुद्धा आहेत. परंतु काही ठराविक चुकीचे वर्तन करणारे रिक्षा चालक असतात, त्यांच्यामुळे सर्वच त्या रिक्षा चालकाची ठिकाणी ते चुकीचंच म्हटलं जातं. पूर्णपणे कल्पना आहे की रिक्षांची पण संख्या वाढलेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनाही खूप संघर्ष करावा लागतो पैसे कमवण्यासाठी. परंतु हे संघर्ष करत असताना आपण रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, जेणेकरून पुढचे जे दुष्परिणाम आहेत, गंभीर परिणाम आहेत, हे तुम्हाला, तुमच्या पिढीला हे झेलता येऊ नये. विशेषतः तरुण मंडळी हा व्हिडिओ बघतील आणि काहीतरी थोडाफार का होईना बोध घेतील. धन्यवाद.